नमस्कार, ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपल्या आवडीचा ऊसाचा रस हा जागोजागी मिळत आहे. इक्षुरस म्हणजेच ऊसाचा रस याचे वर्णन आयुर्वेद शास्त्रामध्ये विस्तृत असे वर्णन केलेले आहे. चरक संहिता, वाग्भट संहिता यामध्ये इक्षुरसाचे म्हणजे ऊसाच्या रसाचे गुणधर्म वर्णन केलेले आहे. याबरोबरच ऊसाचा रस कोणत्या आजारांमध्ये उपयुक्त ठरतो, ऊसाचा रस कोणी प्यावा कोणी पिऊ नये, कोणत्या प्रकारचा ऊस हा ऊसाच्या रसासाठी वापरावा, इतके विस्तृत वर्णन आयुर्वेद शास्त्रात ऊसाचे वर्णन केलेले आहे. तर आज आपण ऊसाच्या रसाचे म्हणजेच इक्षुरसाविषयी आयुर्वेद शास्त्रात जे वर्णन केलेले आहे त्याविषयी माहिती बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच प्रकारचे जेव्हा माहितीचे व्हिडिओ मी टाकेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. ayurveda for all या चॅनलमध्ये आयुर्वेद शास्त्रातील विविध आजारांचे वर्णन केलेले आहे. तसेच आयुर्वेद शास्त्रामध्ये panchkarm उपचार आजारांवर कोणते केले जातात, विविध आजारांमध्ये आपला आहार कसा असायला हवा, विविध ऋतूमध्ये आपला आहार कसा असायला हवा, प्रकृतीनुसार देखील आपला आहार हा कसा असायला हवा, याबरोबरच गर्भसंस्कार म्हणजे काय, गर्भवती स्त्रियांनी आपला आहार आणि दिनचर्या कशी ठेवायला हवी, तसेच गर्भावस्थेमध्ये कोणती योगासने प्राणायाम करायला हवी, स्त्रियांचे आजार अशा अनेक विषयांवर आयुर्वेदशास्त्र काय म्हणतं याविषयी या चॅनलमध्ये वर्णन केलेले आहे. आपल्याला अशा प्रकारची जर आयुर्वेदशास्त्रातील माहिती हवी असल्यास नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ह्या सर्व माहितींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम बघूया की उसाच्या रसाचे काय गुणधर्म आहेत. उसाचा रस हा गुरुगुणाचा सांगितलेला आहे, म्हणजे पचायला जड असा आहे. म्हणजे जर आपण एक ग्लासभर usacha ras घेतला किंवा ऊस खाल्ला तर आपल्याला जी दुसरी भूक आहे ही लगेच लागत नाही, कारण याला पचनासाठी आपल्याला जास्त कालावधी लागतो. उसाचा रस हा स्निग्ध गुणात्मक आहे, म्हणजे जिथे जिथे आपल्या शरीराला लुब्रिकेशनची आवश्यकता आहे, स्निग्धतेची आवश्यकता आहे, तेथे तेथे हा उसाचा रस स्निग्धता पोहोचवायचं काम करतो. म्हणजे जसे केस आहे, त्वचा आहे, आपल्या सांध्यातील जे काही सिनोवायल फ्लुइड आहे याची स्निग्धता राखून ठेवण्याचे काम हा उसाचा रस करत असतो. आपल्या शरीराचे बृहण म्हणजेच पोषण हे उसाचा रस करत असतो. आपल्या शरीरामध्ये 7 धातूंचे वर्णन केलेले आहे. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा आणि शुक्र या सातही धातूंचे जेव्हा पोषण योग्य प्रकारे होते तेव्हा आपली प्रकृती, बल हे चांगले राहते आणि या सातही धातूंचे बल टिकवून ठेवण्यासाठी उसाचा रस अतिशय उपयुक्त असा आहे.
जे व्यक्ती कृश आहेत किंवा ज्यांचे वजन कमी आहे अशांनी ऊसाचा रस जर नियमित घेतला तर त्यांचे बृहण होते, म्हणजेच त्यांच्या शरीरातील सातही धातूंचे पोषण हे चांगल्या प्रकारे होते. ऊसाचा रस हा कफवर्धक आहे, म्हणजे तीन दोषापैकी कफदोष वाढण्याचे कार्य ऊसाचा रस हा करत असतो. तसेच वात आणि पित्तदोष कमी करण्याचे कार्य देखील ऊसाचा रस हा करत असतो. वृष म्हणजे काय, तर शरीरातील जो शुक्रधातू आहे या शुक्रधातूला पोषण करण्याचे काम देखील ऊसाचा रस करत असतो. 7 धातूपैकी शेवटचा धातू शुक्र आहे. स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये शुक्राणू यांचे पोषण चांगल्या प्रकारे होण्यासाठी ऊसाचा रस अतिशय उपयुक्त असा ठरतो. ऊसाचा रस शीत गुणात्मक आहे. शरीरातील जी काही वाढलेली उष्णता आहे किंवा पित्तामुळे जे निर्माण झालेली उष्णता आहे, तसेच दाह होतो, हे कमी करण्याचे कार्य ऊसाचा रस हा करत असतो. शरीरातील जे काही मलभाग आहे हा सहजतेने शरीराबाहेर पडण्यासाठी ऊसाचा रस हा उपयुक्त ठरतो. तसेच शरीरातील थकवा लगेचच जाण्यासाठी देखील ऊसाचा रस अतिशय फायदेशीर असा ठरतो. तर अशा प्रकारे विविध गुण हे ऊसाच्या रसाचे आयुर्वेद शास्त्रातील चरक संहिता, वाग्भट संहिता यामध्ये वर्णन केलेले आहे. ऊसाचा रस कोणत्या आजारात घ्यावा किंवा कुणी प्यावा हे बघूया. शरीरातील 7 धातू किंवा बल ज्यांना वाढवायचे आहेत अशांनी ऊसाचा रस हा नियमितपणे घ्यावा. ज्यांना वजन वाढवायचे आहे अशांनी देखील ऊसाचा रस नियमित घेतल्यास त्यांचे वजन हे नक्कीच वाढेल. केस, त्वचा, सांध्यामधील जी काही स्निग्धता आहे ही जर कमी झालेली असेल आणि त्यामुळे आपल्या शरीरात रुक्षपणा आला असेल, सांध्यांमध्ये कटकट आवाज येत असेल तर अशा वेळी शरीरातील स्निग्धता वाढवण्यासाठी ऊसाचा रस नियमितपणे सेवन करावा. तसेच आतड्यांमधील देखील स्निग्धता, लुब्रिकेशन वाढवण्यासाठी ऊसाचा रस हा फायदेशीर ठरतो. हात, पाय, डोळे, तळहात यांच्यामध्ये जर उष्णता निर्माण झाली असेल तर यांची जळजळ अशी होत असते, तळव्यांची आग अशी होत असते आणि मग अशा वेळी जर आपण नियमितपणे ऊसाचा रस सेवन केला तर शरीरातील उष्णता हळूहळू कमी होते आणि परिणामी आपल्यातील जे त्रास आहे हा देखील कमी व्हायला मदत होते. ज्या पुरुषांची स्पर्म काउंट आणि स्पर्म मोटिलिटी कमी झालेली आहे अशांनी जर ऊसाचा रस नियमितपणे सेवन केला तर 7 धातूचे पोषण होत असल्याकारणाने शेवटी शुक्रधातूचे देखील पोषण हे चांगल्या प्रकारे होते. परिणामी स्पर्म मोटिलिटी, स्पर्म काउंट देखील वाढलेला आढळतो. ज्या व्यक्तींना मलबद्धतेचा त्रास आहे, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे अशांनी ऊसाचा रस नियमित घ्यावा.
नियमित घेतल्याने आतड्यांना स्निग्धता प्राप्त होते, लुब्रिकेशन मिळते आणि अशामुळे आपला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा कमी झालेला आढळतो. ज्या व्यक्तींना रक्तस्रावाचा त्रास आहे, म्हणजे जर गुदमार्ग, मूत्रमार्ग किंवा नाकातून जर रक्तस्राव होत असेल, उन्हाळ्यामध्ये बऱ्याच व्यक्तींना घोळाना हा फुटत असतो, म्हणजे नाकातून वारंवार रक्तस्राव हा होत असतो. तसेच स्त्रियांना जर मासिक पाळीमध्ये जर जास्त प्रमाणात रक्तस्राव होत असेल किंवा मूळव्याध असल्यास किंवा लघवीचे काही त्रास असल्यास अशा वेळी देखील गुदमार्ग आणि मूत्रमार्गातून रक्तस्राव हा होत असतो. अशा कुठल्याही ओपनिंग्समधून जेव्हा रक्तस्राव होत असतो, अधिक मात्रेमध्ये रक्तस्राव होत असतो, अशा वेळी जर ऊसाचा रस नियमित सेवन केला तर आपल्याला हा रक्तस्राव कमी झालेला आढळतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ऊसाचा रस पिणे अतिशय उपयुक्त असे ठरते. ज्यांना युरिन इन्फेक्शनचा वारंवार त्रास होत असतो अशांना लघवीला जळजळ होण्याचा त्रास हा होतो आणि ऊसाचा रस जर नियमित सेवन केला तर लघवीला इन्फेक्शन देखील होत नाही आणि लघवीची जी जळजळ आहे ही देखील कमी व्हायला मदत होते. ऊसाचा रस जर उन्हाळ्यामध्ये नियमित सेवन केला तर ऊन लागण्याचा त्रास हा आपल्याला होत नाही, उष्माघाताचा त्रास हा व्यक्तीला होत नाही. तर अशा प्रकारे ऊसाचा रस आपण विविध आजारांमध्ये आणि स्थितीमध्ये घेऊ शकतो. तर ऊसाचा रस हा कोणी पिऊ नये हे बघूया. ज्या व्यक्तींचे वजन खूप जास्त आहे आणि अशा व्यक्तींना वजन कमी करायचे अशांनी मात्र ऊसाचा रस घेण्याचे टाळावे किंवा कमी मात्रेमध्ये ऊसाचा रस हा घ्यावा. ऊसाच्या रसाने कफदोष हा शरीरातील वाढतो, म्हणजे जर ज्या व्यक्तींना कफदोषाचा त्रास आहे अशांना वारंवार सर्दी, वारंवार खोकला, कफ होण्याचा त्रास हा होत असतो. मग ज्यांना अशा त्रास वारंवार होतो अशांनी ऊसाचा रस हा कमी प्रमाणात घ्यावा. ज्यांना पचनासंबंधी अधिक तक्रारी आहेत, पचनाचा त्रास होतो अशांनी ऊसाचा रस कमी प्रमाणात घ्यावा, कारण ऊसाचा रस हा पचायला जड असा असतो आणि पचनासाठी जास्त कालावधी याला लागतो आणि अशा वेळी त्यांच्या पचन संस्थेवर भार पडतो आणि पचनक्रिया अधिक बिघडू शकते. मधुमेह ज्या व्यक्तींना आहे अशांनी देखील प्रमाणामध्येच ऊसाचा रस हा घ्यायला हवा. आता बघूया ऊस कसा खावा. खाण्यासाठी जेव्हा ऊस वापरायचा आहे तो कशा प्रकारचा असावा याचे सुद्धा वर्णन आयुर्वेद शास्त्रामध्ये आहे. खाण्यासाठी पांढरा ऊसच वापरायला हवा. ऊस तोडताना मुळाकडचा भाग आणि शेंड्याकडचा भाग तोडून मधला भागच खाण्यासाठी घ्यावा.
ऊस जेव्हा सोलून दातांच्या साहाय्याने चावून जेव्हा आपण खातो तेव्हा ऊसाच्या रसाचे जास्तीत जास्त गुण हे आपल्या शरीराला फायद्याचे ठरतात. यंत्राच्या साहाय्याने जर ऊसाचा रस काढला तर मुळाकडचा आणि शेंड्याकडचा भाग त्यामध्ये येऊ शकतो आणि ऊस चवीला थोडा खारट असा लागू शकतो. त्यामुळे यंत्राच्या साहाय्याने जरी आपल्याला घ्यायचे असल्यास मुळाकडचा आणि शेंड्याकडचा भाग कापून घेऊन आणि कीड लागलेला खराब असा ऊस बाजूला काढूनच आपण त्याचा रस घ्यायला हवा. यंत्राच्या साहाय्याने जर ऊसाचा रस काढला तर ऊसाचे सर्व गुण त्यामध्ये उतरत नाहीत असे शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे. असा प्रकारचा रस हा विदाही प्रकारचा असतो. विदाही म्हणजे काय, तर असा उसाचा रस पचायला जास्त कालावधी घेतो आणि शरीरात पित्त हे वाढवू शकतो आणि त्यामुळे आंबट ढेकर, अपचन, मलबद्धता ही निर्माण होऊ शकते. हा त्रास जर आपल्याला टाळायचा असेल तर मुळाकडचा आणि शेंड्याकडचा भाग काढून किडका ऊस वेगळा काढून ऊसाचा रस हा काढावा आणि त्यामध्ये लिंबू आणि आले जर टाकले तर ऊसाच्या रसामुळे जे काही आपल्याला त्रास होणार आहे हा त्रास होणार नाही. तसेच फ्रीजमधील आणि बर्फ टाकलेला ऊसाचा रस हा टाळावा. तसेच फार पूर्वी ऊसाचा रस काढून ठेवलेला असा ऊसाचा रस हा शरीरासाठी हानिकारक असतो. त्यामुळे ताजा चांगल्या प्रकारचा पांढरा ऊस, मूळ काढलेला, शेंडा काढलेला अशा ऊसाचा रसच आपण सेवन करावा. तर अशा प्रकारे आयुर्वेद शास्त्रामध्ये ऊसाविषयी म्हणजेच इक्षुरसाविषयी विस्तृत वर्णन केलेले आहे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायची असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.